नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची परिसर अभ्यास या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला अ, चूक की बरोबर ते लिहा, चार गुणांसाठी. एक, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो, हे विधान बरोबर आहे. दोन, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही, चूक. तीन, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाही, चूक. चार, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते, चूक. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार प्रश्नांची उत्तरे आठ गुणांसाठी लिहायची आहे. पहिला प्रश्न, वाहतुकीच्या विविध साधनांची नावे लिहा. उत्तर, सायकल, स्कूटर, रिक्षा, बैलगाडी, टांगा, मोटारगाडी, टेम्पो, ट्रक, बस, होडी, जहाज, आगगाडी, मालगाडी, विमान इत्यादी. दुसरा प्रश्न, संगणकामुळे आपल्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, आजचे आधुनिक युग हे संगणकाचे युग म्हणून ओळखले जाते. इंटरनेट हे जागतिक स्तरावरचे संगणकाचे जाळे आहे. यामध्ये संगणकाचा वापर करणाऱ्यांमध्ये माहितीचे आदानप्रदान होत असते. तिसरा प्रश्न, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. चौथा प्रश्न, प्रसार माध्यमांचे विविध प्रकार सांगा. उत्तर, दूरदर्शन, आकाशवाणी, समाचारपत्र, पत्रिका, इंटरनेट, मोबाईल इत्यादी. प्रश्न तिसरा, खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा, तीन गुणांसाठी. अ राजस्थान बागोर बरोबर जोडी आहे. आ मध्य प्रदेश भीमबेटका बरोबर जोडी आहे. तीन गुजरात लांघंज बरोबर जोडी आहे. आणि चौथी महाराष्ट्र विजापूर ही चुकीची जोडी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचवीच्या वर्गाची परिसर अभ्यासाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट अभ्यासा, त्या ठिकाणी तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका देखील अभ्यासायला मिळतील.